नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत Medowgreen society, Lodha heaven, Palava city या ठिकाणी. lodha heaven Palava सिटीमध्ये मेडोग्रीन हे बंगलो प्रोजेक्ट आहे. इथे 112 बंगलो आहेत आणि हे मेन रोडपासनं जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. लास्ट 10 वर्षापासनं या सोसायटीमध्ये MIDC किंवा KDMCचं पाणी येत नाही आहे. त्याकरिता बऱ्याचदा येथील तत्कालीन जे सेक्रेटरी आणि जी काही कमिटी होती त्या कमिटीने बराच प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नाच्या आजपर्यंत तरी त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे. प्रत्येक वेळेस MIDCकडनं हेच सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही तुमची वेगळी पाईपलाईन तिथे तयार करा. वेगळ्या पाईपलाईनसाठी खूप मोठा खर्च आहे आणि जी MIDCची पाईपलाईन मेडोग्रीन सोसायटीपर्यंत आलेली आहे त्या पाईपलाईनमध्ये जवळपास 50 ऑथोराईज आणि 150 अनऑथोराईज कनेक्शन टाकले गेलेले आहेत. त्यामुळे मेन रोडपासून जो पाईप MIDCचा मेडोग्रीनपर्यंत आलेला आहे त्यामध्ये प्रेशर नसल्यामुळे कधीही पाणी मेडोग्रीनच्या टाकीमध्ये काही येत नाही. त्यामुळे लास्ट 10 महिन्यापासून, 10 वर्षापासनं मेडोग्रीन सोसायटी ही MIDCच्या पाण्यापासून वंचित आहे. प्रत्येकाने आपापल्या बंगल्याच्या आजूबाजूला बोरिंग तयार करून त्या बोरिंगचं पाणी ते पितायत किंवा बाहेरून विकत आणून ते पाणी पितायत. त्याच अनुषंगाने नवनिर्वाचित आमदार आदरणीय राजेश मोरे यांचं आज मेडोग्रीन या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. त्यावेळेस बोलताना त्यांनी मेडोग्रीनमधील रहिवाशांना एक आश्वस्त केलेलं आहे की यानंतर पाण्याचा त्यांचा प्रॉब्लेम जो आहे हा सॉल्व्ह केला जाईल.
सर्वांची पहिला माफी मागतो, सर्व बहिणीची माफी मागतो. ट्रॉफिक असल्यामुळे आणि आगरी उत्सवाचा प्रोग्राम असल्यामुळे थोडासा उशीर झाला. ट्रॉफिक मध्ये 50 मिनिटं अडकलो काटे नाक्यावर. मी प्रथमतः तुमचे मनापासून आभार मानतो की तुम्ही माझ्यावर भरोसा ठेवून, विश्वास ठेवून मला या कल्याण ग्रामीण मधून भरघोस मताने निवडून दिला. खरं तर हा माझा पहिला प्रोग्राम सतीजी नाही. सतीशराव शिर्के हा माझा अतिशय जवळचा मित्र, आम्ही दोघे एकत्र काम करत होतो. 2000 साली जेव्हा मला पहिल्यांदा तिकीट मिळालं तेव्हाही सतीशराज आणि मी एकत्र प्रचार करत होतो. त्याही वेळेला मी निवडून आलो आणि आताही जेव्हा तिकीट डिक्लेअर झाल्याबरोबर सतीश आणि माझी भेट झाली, त्याच्या आधी भेट होत होती आणि ह्याही वेळेला प्रचंड बहुमताने असं तुम्ही निवडून दिलं. सतीशच्या मान आणि तुमच्या मानाला विश्वास ठेवून मी इथे थोडा उशीर झाला मला, मी माफी मागतो. परत पुढचा एक पिंपरीला कार्यक्रम असल्यामुळे मी तुमच्या इथे नक्की या शनिवारी तुम्ही मला सकाळी बोलवलात इकडे तर चहा पाण्यासाठी मी तुम्ही ठेवला चहा तर चहा प्यायला येईन दिला तर नक्की मी सकाळी 8 ते 8:30ला मला बोलवा, मी येईन, तुमच्याबरोबर चहा गप्पा मारू. जी जी तुमची या बंगलो जिथे बंगलो आहेत, मला मगाशी सतीश म्हणाले की बाबा इकडे बरेच बंगले आहेत, या सोसायटीसाठी जे ज्या काय अडचणी असतील, ज्या समस्या असतील त्या आपण नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू, सोडू असे तुम्हाला मी इथे शब्द देतो. थोडासा उशीर झाला त्याबद्दल मी परत तुमचे माफी मागतो आणि पुढचा कार्यक्रम असल्यामुळे मला तुम्ही थोडं लवकर सोडा अशी मी विनंती करतो, कारण लाईट पण गेलेली आहे, कोण काय दिसत नाही काय नाही, तरी पण सर्व आपण भाऊ आहोत. मागे बसलेल्या सर्व लाडक्या बहिणी आहेत, कारण महाराष्ट्रातले सर्व लाडक्या बहिणी सध्या फॉर्म मध्ये आहेत, आपल्याला कोणी विचारत नाही सध्या.
बरोबर.
हा, लाडक्या बहिणी एवढ्या फॉर्म मध्ये आहेत, सगळीकडे लाडक्या बहिणी. असो तुम्ही बोलवा शनिवार रविवार कधी बोलवलं तर मी येईन नक्की तुमच्या इथे चहा पाजला तर. हा, सकाळी एवढंच मी बोलतो आणि
2 मिनट आभार
घ्या, बोला.
मैं आपको हिंदी में बता देता हूँ, जो भी इन्होंने बात की है उसका सारांश बताता हूँ. मैं सतीश शिर्के, मैं इनका ही कार्यकर्ता हूँ, छोटा सा बचपन के दोस्त है मेरे. पहली बार जो 2000 साल में चुन के आए, उन्होंने बताया था ये कोई पॉलिटिकल बैकग्राउंड से नहीं है, लेकिन इन्होंने जो कार्य किया है कल्याण डोंबिवली में वो उनका प्रशंसनीय है और एकदम ग्राउंड टू अर्थ है. इनको किसी का फोन गया और नहीं उठाया ऐसा नहीं है. जब ये चुन के आए उससे पहले भी मिले थे, हमने हमारा प्रॉब्लम बताया था. अभी ये बिल्डिंगों का प्रॉब्लम जो है अपना बंगलोज का, साहब यहाँ पर पानी का बड़ी समस्या है, 10 साल से पानी नहीं है लोगों को. अभी क्या इश्यू है क्या नहीं, इनको अपेक्षा है कि आप यहाँ पर पानी की सुविधाएं शासन के माध्यम से करें, क्योंकि आप पूर्व मुख्यमंत्री और अभी के उप मुख्यमंत्री और शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे के गले के ताबीज हो, ये सभी लोगों को मालूम है. आप जो कर सकते हो कोई नहीं कर सकता. और राजेश जी के बारे में कहना बोलो तो आज की और एक शुभ खबर आपको बता देता हूँ कि दुर्गाड़ी किला के लिए जो लड़ाई चल रही थी, दिघे साहब ने मलंगगढ़ के लिए चालू किया था दुर्गाड़ी के लिए, वो केस राजेश मोरे साहब और शिंदे साहब जीत गए आज.
मैं अपने प्रोग्राम के लिए गया था, लेकिन मैं उनको पेड़ा लेके जाना चाहते, लेकिन उन्होंने ही मुझे पेड़ा खिलाया। अब पेड़ा खिलाया तो उनकी मिठास तो इतनी है कि ये तो मुझे लगता है शायद ये यादी में, मंत्री महोदय की यादी में राजेश जी का नाम रहे।
नहीं नहीं, बस हो गया, समाधान उसके.
और मेन बात क्या है इनका, इन्होंने जो भी अभी तक का इलेक्शन लड़ा, जैसा शरद पवार की कहानी है, एकनाथ शिंदे साहब की कहानी है, जैसे कि बड़े बड़े नेताओं की, वही राजेश मोरे साहब की कहानी आज तक कोई इलेक्शन इन्होंने हारा नहीं है और पीछे नहीं आए। तो इनका भविष्य बड़ा उज्जवल है, ब्राइट है। भविष्य में हम इनको कैबिनेट मंत्री के तौर पे देखना चाहते हैं। हमें इनके साथ रहना है और ये हमारे साथ है। आधी रात को अगर जो कार्यकर्ता बन के कोई नेता आता है तो वो नाम है राजेश मोरे जी। आज भी लोगों के आभार प्रकट करने के लिए चुन के आने के बाद तो 5 साल के बाद ही हमको सब मिलते हैं, लेकिन ये बंदा ऐसा है कि बोलते भाई तू मत आ, मैं आ रहा हूँ। ऐसे नेता बहुत कम है।
बराबर, बहुत
इसके लिए इनकी छवि तो उज्जवल है और महिलाओं के बारे में भी उन्होंने बताया सारी बातें। हमारे यहाँ पर सर 2-3 चीजों की कमी है। एक तो पानी का प्रश्न है। हमारी महिला है यहाँ पर एक्सरसाइज करने या ज्येष्ठ नागरिक जाते हैं तो उनको जिम के लिए जो अभी गार्डन में खिलौने लगाते हैं बच्चों के, ओपन गार्डन जिम, वो एक है समस्या।
ओपन गार्डन
और छोटा सा ये यहाँ पर पेवर ब्लॉक का है, तो आपके दाएं हाथ का मैल है साहब, वो आप इजी कर सकते हैं, मुझे मालूम है। और दूसरी जो समस्या है यहाँ पर थोड़ा सा रास्ते के डागडू जी, आप अपने तरीके से कीजिएगा, मैं तो मरते दम तक आप ही के साथ हूँ, लेकिन ये सब लोग भी आपके साथ देंगे, मुझे इनके बारे में गारंटी है। अभी अपने अध्यक्ष महोदय जी, अभी सेक्रेटरी और अध्यक्ष महोदय जी अपने नवनिर्वाचित आमदार और भविष्य के कैबिनेट मिनिस्टर राजेश मोरे साहब का स्वागत करेंगे। इकडे आहे ना सर, तुम्ही इकडे या. फोटो मध्ये इकडे या. पुढे.
आता हूँ ना, उधर से आता हूँ, इधर से आता
इधर इधर आइए.
हूँ. धन्यवाद.
निवेदन, निवेदन.
निवेदन निवेदन ये भाई, धन्यवाद. सतीश भाई हो ना, सतीश भाई हो ना, ते आहे.
नाही आहे.
सर, आपल्याला सर्वप्रथम आम्ही मेडोग्रीन सोसायटी आणि संविधान वार्ताच्या माध्यमातून अभिनंदन करतो की आज आपण निवडून आलात आणि आज आमदार झालात. आमच्या सोसायटीचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आपण सॉर्ट आउट कराल अशी आमची इच्छा आहे. काय सांगाल सर?
आज या सोसायटीमध्ये सोसायटीच्या सर्व सदस्यांनी आमंत्रित केलं, बोलवला आणि मला सत्कार केला, त्याबद्दल मी सोसायटीच्या मनापासून आभार मानतो. माझे मित्र, माझे सहकारी सतीश शिर्के यांच्या माध्यमातून आजची जी बैठक लावली होती, जे जे प्रश्न असेल या सोसायटीच्या पाण्याचा प्रश्न असेल, काही रोडचा प्रश्न, मगाशी सतीशराज शिर्के साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ते नक्की या येणाऱ्या कालावधीत सोडवले जाते एवढं नक्की आश्वासन देतो.
हो. धन्यवाद sir, thank you very much.
धन्यवाद.
Audio Jungle.